तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमचं Bhatka Pradip या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज कुठं चाललं इजा भाऊ?
कुठं चालव?
<laughs> हे असले वांदे इजाचे आमच्या. तर kalash मंदिर आहे ते दाभाडेचा जो टोल आहे त्या टोललाच साईडलाच आहे, टोलपाशीच आहे.
पाया पडा, पाया पडा.
तर जर पुण्याहून येत असाल, पुण्याहून म्हणजे प्रॉपर सिटीमधून, तर 30-35 किलोमीटर पडते. तर आपण जवळ आपण राहतो इथं सौदागरला, त्यामुळे आपल्याला एक 15 किलोमीटर पडतंय ते, 10 ते 15 किलोमीटर.
असं करावं लागेल.
सो चला आता मंदिर बघू आपण.
लय लवकर आलो.
ट्रॅफिक लागले की नाही? नंबर
हा लागलं.
ट्रॅफिक
5:15 झाले.
आता ट्रॅफिकचा टाइम आहे, आज रविवार आहे.
अरे इथंच गाडी पार्क करायला लागेल की.
आणि समोर मंदिर आहे,
कुठं?
इथंच पुढे जात नाही का पार्कला?
इथं लाव इथं गाडी. पार्किंग असे प्रॉपर नाही त्याला, इथं साईड लावावं लागेल.
मध्ये नाही का पार्किंग?
चांगलं जाम आहे, रविवार, सगळे रिटर्न येणार आहे.
मध्ये पार्किंग नाही का?
पार्किंग
आहे की तो तिथं
नसेल तर
नाही बाहेरच, तिथं समोर अलाउड आहे का नाही माहित नाही.
गाडी लागली आहे. यायचं नाही तर टाकले रिवर्स.
चला बघू आपण पार्किंग आहे नाही.
नसले तर इथंच लावू की, त्यापेक्षा असं किती लांब आहे.
बघा kalash मंदिर.
बघू ना आपण.
हे ऍक्च्युली जे मंदिर आहे ते जैनचं आहे.
आहे पार्किंग आपलेच आहे.
सो जाऊ आता, प्रॉपर मंदिर आहे, स्ट्रक्चर आहे एक नंबर. हे बघा असं काहीतरी आहे. आता पार्किंग आहे नाही माहित नाही, बघू चल. दिसते इकडं लावून दे, बघू परमिशन आहे नाही. तर काही मध्ये पार्किंग आहे वाटतं, बोलवलं गाडी डायरेक्ट येऊ द्या म्हणलं पुढे. पार्किंग आहे. अच्छा, या साईडला पार्किंग मध्ये अलाउड आहे, सोडलेत आम्हाला मध्ये.
इकडं
तर अंडरग्राऊंड खाली आहे वाटतं पार्किंग, पाठीमागाच्या साईडला.
खाली
कुठे आहे काय माहिती.
त्यांना विचारा.
हा हा इकडे आहे, हे बघा
आईला बक्का दिसाले मग.
मस्त आहे, बढिया एकदम.
बघ वरती.
राईट नियोजन झालं काही, टेन्शन नाही, एक नंबर, विषय क्लोज.
ओके झालं, गबरू झालं गाईज.
चला आता दर्शन घेऊ आपण. मंदिर तिथं आहे, पाठीमागे इकडे त्यांची संस्था वगैरे आहे, त्याच्यामध्ये जेवणासाठी वगैरे आहे, इकडे प्रसाद वगैरे गोष्टी. आणि गाडी तरी इथं लावली, प्रॉपर पार्किंगची सोय आहे. काय म्हणतो इजा भाऊ?
नमस्कार मंडळी.
हां, हे जे बघताय ते समाधी आहे समोर, त्यांच्या वडिलांची समाधी आहे. इकडे जे आहे भोजनालय आहे, इकडे जेवण वगैरे किंवा प्रसाद सगळ्या गोष्टी इथं करू शकता. आणि जेवण वगैरे करायचं असेल किंवा नाश्ता बी, तर ते पेड आहे, तर टोकन घ्यावं लागेल आपल्याला. समोर ऑफिस आहे स्टार्टिंगला त्यांचं, इकडे समोर जे दिसते इकडे ऑफिस आहे, तिथून टोकन घेऊन मग तुम्हाला इकडे भोजन वगैरे करावं लागेल.
तर मंडळी आपण साबळे सर आहेत इथं, हे मॅनेजर आहेत, तर आपल्याला इथले सगळे इन्फो देतील, म्हणजे काय कितीपर्यंत चालू असतं, कधी मंदिर आहे, किती वर्ष झाले, काय नाही, तर थोडं सांगा बरं मंदिरबद्दल. किती वर्ष झालं कंप्लीट मंदिरला?
मंदिरला जवळजवळ आता 12 चालू आहे. 12.
12 वर्ष.
हो.
अच्छा, तुम्ही 12 वर्ष झालं इथंच आहेत?
हा, त्याच्या अगोदर होतो मी.
12 वर्ष झालं सेवा करतायत मंदिरची.
12 वर्ष आले अशा.
अच्छा, मंदिरचा टायमिंग काय?
मंदिरचा टाईम सकाळी 6:30ला खोलतोय तर संध्याकाळी 8:30पर्यंत चालू राहतं दिवसभर.
हां, दुपारी बंद असतं का?
नाही नाही, दुपारी बंद नाही राहत, दिवसभर चालू असतो.
हां हां. आणि भोजन वगैरे प्रसाद वगैरे घ्यायचा असेल?
भोजन आहे ना, 8 ते 10 नाश्ता असतो आणि दुपारचा टायमिंग 12 ते 2 जेवणाचा टाईम असं आहे.
हां, अच्छा, हां हां हां.
आणि संध्याकाळी 5 ते 6:30 टायमिंग.
फ्री आहे की टोकन, कसं काय आपलं?
टोकन आहे, टोकन.
टोकन आहे.
सकाळी सकाळी नाश्त्याचे 120 आहे, दुपारचे 140 आहे.
किती आहे नाश्ता जेवण? अच्छा.
बोला देते आप चलो रखो रखो, कोई बात नहीं, आराम से.
ठीक आहे मंडळी, तर येत असाल ना फॅमिलीसाठी पण चांगलं आहे मंदिर. आणि या इथे मॅनेजर सर साबळे सर असतात इथं, मला गाईड करतील, काय इन्फॉर्मेशन देतील, काय वाटलं तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, इथंच असतात त्यांनी. सो चला आता इथून निघूया आपण, देवदर्शन झालेलं आहे मस्तपैकी. चलो तर मंडळी, अशा प्रकारे आपलं कलश मंदिर आणि बिर्ला गणपती एक्सप्लोअर करून झालेलं आहे. सो एक नंबर आहे आणि फॅमिली वन डेसाठी फॅमिली ट्रिप पण भारी आहे, एक नंबर आहे. दोन्ही स्पॉट होतील तुमचं. परत तिकडेच प्रति शिर्डी साईबाबाचं मंदिर आहे, ती पण करू शकता, 3 स्पॉट आहेत जवळ. सो चला आता इथून आपलं देवदर्शन झालंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye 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 bye. भेटूयात लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
लाईक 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 जरुरी आहे दोस्तो.
हां, आणि घंटा दाबलीच पाहिजे. सो चला, bye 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 bye.
हा.